nauvari sari. Gauri Ganpati आता जवळ आलेत. गौरी गणपतीच असं काही नाही, कोणतेही ट्रेडिशनल कार्यक्रम असले, पूजा वगैरे असल्या, अशा टायमिंगला नऊवारी साडी खूप जास्त उठून दिसते. नऊवारी साडी घातली की बाई कशी भारंसूत दिसते असं जुन्या बायका म्हणायच्या. आणि खरंच नऊवारी साडी घातली की नाही आपल्याकडे काहीतरी पॉवर आहे, आपण एखादं मोठं व्यक्तिमत्व आहे अशीच फिलिंग येते. अजूनही बऱ्याच जणांना माहिती नाही की नऊवारी साडी नक्की कशी नेसायची. तुम्हाला शिकायची आहे, चला दाखवते.
नऊवारीचा काष्टा घालायचा आहे म्हटल्यावर नऊवारी साडीच मी इथे घेतली आहे, पण दोन साड्या आहेत, कोणती घालू बरं? पिंकच छान वाटतीये ना. आता ही साडी नऊवार आहे त्यामुळे बरीच लांब सडक ही साडी येते. आपल्याला काही रोज या साड्या हाताळायची सवय नाही, त्यामुळे थोडंसं अवघड वाटतं. याचा नेसता पदर आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या भोवती गोल गुंडाळायचा आहे. आणि हो, ही साडी घालताना जर तुम्हाला आतमध्ये लेगिन्स घालायचे असेल तर तुम्ही लेगिन्स घालू शकता, पण ज्या कलरची साडी आहे ना त्याच कलरची लेगिन्स घालण्याचं ट्राय करा, कारण या साड्या थोड्याशा ट्रान्सपरंट असतात. जर तुमची साडी अजिबात ट्रान्सपरंट नसेल तर कोणत्याही कलरची तुम्ही लेगिन्स घातली तरी चालेल आणि नाही घातली तरीही चालेल. आता इथे मी कमरेला याची गाठ बांधून घेतलेली आहे. साडी अशी धरल्यानंतर मागे जो रिकामा भाग आपल्याला दिसतोय तो दोन्ही पायांच्या मधून आपल्याला पुढे ओढून घ्यायचा आहे. हा भाग तुम्ही इथे खोचून घेऊ शकता किंवा सेफ्टी पिन जर आपण याला लावली तर पुढे काही आपल्याला टेन्शनच नाही. आता बाकी राहिलेली साडी संपूर्ण हातात घ्यायची, व्यवस्थित करून घ्यायची. राहिलेली साडी पाठीमागून पुढे घ्यायची. आता आपल्याला याची पिन तयार करायची आहे. पिन तयार करायची म्हणजे आपल्याला याचा पदर तयार करायची, आपल्या साडीचं पिनअप करायचं आहे. त्यासाठी पदराच्या प्लेट्स आपण करून घेऊयात. ज्या साईजचं आपल्याला साडीचं पिनअप हवंय, प्लेट्स हव्यात, त्या साईजमध्ये आपण याच्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या. एकदा त्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि अशा टाईपच्या ज्या नऊवारी साड्या असतात ना, हाताळायला एकदम छान, एकदम सॉफ्ट या साड्या आणि पिनअप करतानाही काही प्रॉब्लेम येत नाही. एकदम आपण एका प्रयत्नात छान पिनअप तयार करू शकतो. केवढा आपल्याला पदर हवाय चेक करून घ्यायचा आणि पिन लावून घ्यायची. असं म्हणतात दुसऱ्याला नऊवारी साडी नेसवणं सोपी गोष्ट आहे, पण मला असं वाटतं स्वतःची स्वतः नऊवारीचा काष्टा घालणं ना त्याहून सोपी गोष्ट आहे. तर जो आपला पदराचा काठ आहे नीट करून घ्यायचा, पुढच्या साईडला घ्यायचा. आता आपल्या सहावारीसारखं आपल्याला इथे पिन लावून काही जमणार नाही, पण इथे साडी आपण थोडीशी खोचून घेऊया, म्हणजे प्लेट्स करताना आपलं ते सोपं जाईल. आणि जेवढी साडी शिल्लक राहिली आहे सगळ्या साडीच्या आपल्याला प्लेट्स तयार करून घ्यायच्यात. माझी प्लेट्स तयार करायची पद्धत जर तुम्ही इथं बघितली, या पद्धतीने प्लेट्स तयार केल्या तर आपण एकदम इझिली प्लेट्स तयार करू शकतो.
कारण ही खूप जास्त लांब साडी असते आणि एक एक प्लेट जर आपण करत बसलो त्या पद्धतीने धरलं तर खूप वेळ आपल्याला जाईल, हात आपला अवघडून जाईल. त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्की शिकून घ्या. पुढे एक प्लेट घ्यायची आणि मागे एक घ्यायची आणि नंतर आपण सोडलं तर सगळ्या प्लेट्स आपल्या एकसारख्या येऊन जातात. एक निरीची साडी आपल्याला इथे रिकामीच सोडायची आणि सगळ्या ज्या साड्याच्या प्लेट्स केल्यात त्या एकसारख्या करून घ्यायच्यात. आपल्या हाईटला आपल्याला जेवढी साडी लागते तेवढीच ठेवायची आणि बाकीच्या निऱ्या आपल्याला आतमध्ये खोचून घ्यायच्यात. आता जुन्या काळात पारंपरिक पद्धतीने काष्टा साडी नेसताना इथे चुंबळ बनवली जायची, पण तसं काही आपण करणार नाहीये. आतमध्येच मी इथे साडी खोचून घेतली आहे. जी एक निरी आपण रिकामी सोडली होती ती या पद्धतीने आपण नीट करून घ्यायची आहे. त्याचे जे काठ आहेत ते आपल्या कमरेच्या भोवती आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचेत आणि ज्या निऱ्या आपण बनवल्यात ना त्याला गुंडाळून ते आतमध्ये घालून घ्यायचं. आणि ही आत घातलेली जी आपली निरी आहे ती व्यवस्थित तशीच्या तशी राहावी यासाठी इथे एक आपण सेफ्टी पिन लावून घेणार आहे, कारण आतमध्ये इथे खोचायला कुठेही जागा नाहीये. व्यवस्थित याला सेट करायचं आणि सेफ्टी पिन लावून घ्यायची. हा जो पदर आहे आपला तो मी मानेला इथे गुंडाळून घेते, जेणेकरून पुढची आपली साडीची प्रोसेस करताना तो मधी मधी येणार नाही. अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपल्याला निम्म्या निम्म्या आपल्या निऱ्या करून घ्यायच्यात आणि मधली जी निरी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने मागे ओढून घ्यायची आहे आणि हाच होणार आहे आपला मागचा काष्टा तयार. कोणाला मागे सिंगल काठांचा काष्टा आवडतो तर कोणाला दोन्ही साईडचे डबल काठ ठेवून काष्टा नेसायला आवडतो. आता तो आपण पुढे बघून जर मागे काष्टा खोचला तर तो व्यवस्थित सेट होणार नाही, त्यामुळे तुमच्या इथे जिथे आरसा असेल त्यामध्ये तुम्ही बघा आणि तुमचा जो काष्टा आहे ना तुम्हाला जसा हवा आहे तसा सेट करा. मी इथे दोन्ही साईडचे काठ ठेवून माझा काष्टा तयार केलाय आणि जे काठ आहेत ते आरशात बघून आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे, कुठेही फोल्ड नाही त्याला झाला पाहिजे. आणि जर तुमच्यापाशी हेल्पला कोणी असेल त्यांना तुम्ही हे काठ व्यवस्थित करायला सांगा. काठ व्यवस्थित आतमध्ये खोचली की एक सेफ्टी पिन घ्यायची आणि ती इथे लावून टाकायची. इथे सेफ्टी पिन लावून टाकली ना तर आपला काष्टा निसटण्याचा आपल्याला काहीच टेन्शन राहणार नाही. सगळे साडीचे काठ व्यवस्थित करून घ्यायचे, कुठे साडीला फोल्ड झालाय का ते बघून घ्यायचं. ऑलमोस्ट आपली साडी इथे तयार झालीच आहे. पदराच्या या ठिकाणच्या प्लेट्स आहेत ना याही एकदा व्यवस्थित करून घ्यायच्या. आणि मी जसं म्हटलं की या पद्धतीच्या ज्या नऊवारी साड्या असतात ना त्या खूप छान पद्धतीने सेट होतात, अजिबात कुठे फुगत नाहीत किंवा आपल्याला प्लेट्स करतानाही कोणता प्रॉब्लेम येत नाही. कमरेला हा जो काठ आपण ठेवलाय ना यामुळे सुद्धा आपली साडी खूप छान दिसते. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपला पाय कुठंच ओपन नाही राहिला पाहिजे तर डाव्या पायावरची जी साडी आहे ती ही साडी आतमध्ये ओढून घ्यायची आणि इथे एक सेफ्टी पिन तुम्ही लावू शकता. आणि दुसऱ्या पायावरही मी सेम तसंच करून घेते. काष्ट्याची जी बाजू आहे त्याला आपल्याला पिन नाही लावायची, दुसरी जी साईड आहे ना साडीची ती आतमध्ये ओढून घ्यायची आणि लेगिन्सला पिन लावायची आहे. जर तुम्ही लेगिन्स घातलेली असेल आतमध्ये तरच तुम्ही करू शकता. पण पुन्हा तेच की एकदा चेक करून बघायचं आहे की साडीला कुठे ताण बसतोय का. साडीला अजिबात कुठेही ताणलं गेलं नाही पाहिजे, नाहीतर आपण पाय हलवताना साडी फाटू शकते.
पाय तुम्ही सगळीकडे हलवून बघा, जिथे तुम्हाला साडीला ताण वाटतोय त्या ठिकाणी साडी थोडीशी लूज करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून साडीला कुठेही ताण बसणार नाही आणि आपल्याला काहीही पुढे प्रॉब्लेम येणार नाही. मस्तपैकी नऊवारी घालून तर आपण तयार झालेलोच आहे. फक्त 5 मिनिटं द्या, मेकअप करून लगेच आले. नऊवारी साडी घातल्यानंतर मस्त ती भारी दिसतेच, पण त्यासोबतच आपण त्याला व्यवस्थित स्टाईल केलं, छान ट्रेडिशनल दागिने वगैरे घातले ना, तर ती आणखीनच जास्त खुलून दिसते. ही नऊवारी साडी घातल्यानंतर कशी मी तयार झाले, कसा मी माझा संपूर्ण मेकअप केला, यावरती डिटेल व्हिडिओ मी घेऊन येणार आहे आणि लवकरच तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. नऊवारी नेसण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत टाटा.